लग्नाचं एक अजब प्रकरण नुकतंच समोर आलंय. उत्तर प्रदेशातील मैनपुरी येथील करहल शहरात एका लग्नादरम्यान गोंधळ झाला. वरमालेनंतर जेव्हा वधू तिच्या खोलीत गेली तेव्हा नवरदेवही तिच्या मागे खोलीत गेला. लग्नानंतर त्याला सर्व काही करता आलं असतं, मात्र लग्नादिवशीच नवरीच्या खोलीत. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वराच्या या कृत्यामुळे संतापलेल्या वधूने लग्नासच नकार दिला. मिळालेल्या माहितीनुसार मैनपुरीच्या करहल शहरातील एका तरुणाचं लग्न बसरेहर येथील एका गावातील तरुणीसोबत निश्चित झालं होतं. शनिवारी करहाल येथील एका गेस्ट हाऊसमध्ये लग्नासाठी दोन्ही पक्ष एकत्र आले होते. नववधू स्टेजवर पोहोचली आणि वरमालेचा कार्यक्रम आनंदात संपला. दरम्यान काही कारणावरून वधूवरामध्ये वाद झाला. रागाने वधू तिच्या खोलीत गेली, वरही रागाने वधूच्या मागे तिच्या खोलीत गेला आणि पुन्हा एकदा दोघांमध्ये बाचाबाची झाली. वाद इतका वाढला की रागात नवरदेवाने नवरीला चापट मारली. यानंतर संतापलेल्या वधूने लग्नास नकार दिला. एवढंच नाही तर तिने तक्रार घेऊन पोलीस ठाणे गाठलं. पोलिसांनी दोन्ही पक्षांची समजूत काढली आणि नंतर लग्न पार पडलं. करहालचे प्रभारी निरीक्षक ललित भाटी सांगतात की लग्न समारंभात झालेल्या वादानंतर वधूवर आणि त्यांच्या कुटुंबियांना पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. चर्चेनंतर प्रकरण मिटलं. यानंतर हा विवाह झाला. दोन्ही पक्षांमध्ये सहमती झाल्यानंतर वधूने आपली तक्रार मागे घेतली आणि वराच्या घरी पोहोचली. वराच्या घरी 7 फेरे घेतले. फेरे घेतल्यानंतर वधू म्हणाली, आमच्यात काही वाद झाला, आता सर्व काही ठीक आहे. लग्नामध्ये हे सर्व होतच असतं.